व्हिडिओ सिरीजच्या या आजच्या भागामध्ये योगी जनार्दन स्वामींनी रचलेला समाधानाय सौख्याय हा एक सुंदर shlok आहे, त्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. अनेक वर्षांपूर्वी जनार्दन स्वामींनी योगाचा प्रसार आणि प्रचार हा अतिशय तळमळीनी तन मन धनानिशी नागपूर आणि विदर्भ या भागामध्ये केला. योग म्हणजे नक्की काय आहे, योग हा कशासाठी करायचा, हे सगळं एका श्लोकामध्ये अतिशय सुंदररित्या त्यांनी व्यक्त केलेलं आहे. सध्याचा काळ हा असा आहे की कुठल्याही गोष्टीमध्ये माणसाला समाधान राहिलेलं नाही किंवा भौतिक कितीही सुख हात जोडून समोर उभी असली तरी त्याच्यामध्ये कुठेही सुख किंवा आनंद हा त्याला मिळत नाही आहे आणि आरोग्य याची तर पूर्व वानवाच आहे. पण या तीनही गोष्टी कशामुळे मिळतील हे अतिशय चांगल्या प्रकाराने जनार्दन स्वामींनी आपल्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. तो shlok असा आहे, समाधानाय सौख्याय निरोगत्वाय जीवने योगमेवाभ्यसेत प्राज्ञः यथाशक्ती निरंतरम. समाधानाय सौख्याय निरोगत्वाय जीवने. खरं आयुष्य, खरं जीवन म्हणजे काय आहे की ज्या जीवनामध्ये ज्या ज्या गोष्टी काही आपल्याला प्राप्त झालेल्या आहेत त्याच्यामध्ये आपल्याला समाधान आहे आणि जे जे काही प्राप्त झालेलं आहे त्याचा अनुभव घेताना, त्याचा लाभ घेताना एक प्रकारचं सुख, एक प्रकारचा आनंद आपण अनुभवतोय. आणि हे केव्हा मिळतं तर आपलं शरीर, मन, विचार, बुद्धी, भावना या सगळ्या स्तरांवर एक निरामय अशी आरोग्याची भावना असेल त्यावेळेला त्यालाच निरामय आरोग्य किंवा निरोगत्व असं म्हणतात आणि ते म्हणजेच खरं जीवन आहे असं जनार्दन स्वामी म्हणतात. आणि मग हे कसं मिळेल तर प्रत्येक माणसानी, प्रत्येक व्यक्तीनी, प्रत्येक योगसाधकांनी आपल्या शक्ती, बुद्धी, कुवतीनुसार प्राज्ञा याचा अर्थ आपली बुद्धी किंवा जी काही विचारसरणी त्याला अनुसरून जी काही योग्य वाटेल अशा प्रकारची योग साधना ही केली पाहिजे. म्हणून योगमेवा अभ्यसेत प्राज्ञः यथाशक्ती निरंतरम. आणि या श्लोकामध्ये शेवटचा शब्द हा अतिशय महत्त्वाचा आहे, निरंतर. नाहीतर एक पंधरा दिवस काहीतरी आसनांचा अभ्यास केला, मग कंटाळा आला म्हणून सोडून दिला, मग परत सहा महिन्यांनी आठवण आली, थोडेसे काहीतरी pranayam शिकलो, परत केले, आणि मग याच्यातून फारसा काही अनुभव येत नाही आणि मग नाही, मग योग म्हणजे ना काही काही विशेष काही नाही आहे असं माणसं बोलताना दिसतात. तर नैरंतर्य, सातत्य, जसं patanjali नी म्हटलंय सतु दीर्घकाल नैरंतर्य, तर अशी निरंतर योगाची साधना जर केली तर आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये अखंड समाधान, सुख आणि संपूर्ण आरोग्याचा अनुभव आल्याशिवाय आपल्याला राहणार नाही.